शेतकरी मित्रांनो नमस्कार. मिरची पिकामध्ये व्हायरस नियंत्रित करण्यासाठी किंवा कंट्रोल करण्यासाठी मी तुम्हाला खूप जबरदस्त उपाय या व्हिडिओमधून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, भरपूर ठिकाणी मिरची पिकाला आता सध्या खूप चांगले दर सुरू आहेत आणि काही ठिकाणी व्हायरस यामुळे सुद्धा प्लॉट बिघडत आहेत. तर व्हायरसला नियंत्रित करण्यासाठी Patil Biotech कंपनीकडे एक असं प्रोडक्ट आहे की 100% व्हायरस हा नियंत्रित होईल. तुमचा जुना व्हायरस आहे हा दुरुस्त होणार नाही, परंतु नवीन येणारा व्हायरस तेथे थांबल्या जाईल. तर यासाठी तुम्हाला प्रति 15 लिटर पाण्यासाठी अरेना गोल्ड जवळपास 30 ते 35 ग्रॅम आपण जर 15 लिटर पाण्यासाठी घेतलं तर तुमच्या मिरची पिकावर येणारा व्हायरस हा तिथे थांबवू शकता. सोबत एक चांगलं कीटकनाशक घ्या, जेणेकरून तुमच्या पिकावर येणारे ज्या किडी आहेत किंवा अळी आहेत तर याला सुद्धा तुम्ही थांबवू शकता. तर हा पर्याय तुम्ही करा, तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिरची पिकामध्ये व्हायरस थांबवण्यासाठी होणार आहे. तर तुम्हाला हा उपाय केल्यावर कसा रिझल्ट भेटतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच इतर माहितीसाठी Patil Biotech YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.